नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील शिरपुर मतदारसंघामध्ये मतदान साहित्य वाटप. शिरपुर मतदारसंघामध्ये 333 मतदान केंद्रावर दिनांक 13/5/2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे. त्यासाठी 333 मतदान केंद्रासाठी मतदान यंत्र, मतदान कर्मचारी यांना मतदानासाठी टाउन हॉल शिरपूर येथून वाटप करण्यात आले आहेत. एकूण 1850 कर्मचारी व 333 पोलीस कर्मचारी तसेच 32 सेक्टर ऑफिसर हे 333 मतदान केंद्रावर नेमणूक करण्यात आले आहेत. मतदान कर्मचारी वाहतूकसाठी 37 बसेस, 55 क्रुझर, 13 जीपची व्यवस्था केलेली आहे. पोलीस विभागामार्फत आवश्यक असलेला पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. दिनांक 13/5/2024 रोजी होणाऱ्या मतदानासाठी शरद मंडलिक, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व महेंद्र माळी, अतिसहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून आवश्यक ते सर्व नियोजन करण्यात आले आहे.